आलोय नाचायला. बघा, इकडे प्रॅक्टिस करतो बघा, प्रॅक्टिस, ढोलकीची प्रॅक्टिस.
नाचवे ना.
बघा फोनवर व्यस्त. आणि हे बघा पुढे चालतायत. हा आमचा अमित बघा, अर्धे पुढे गेलेत. हे बघा, हा बघा आमचा चालक. हे चालक तोंड दाखव रे. हा बघा चालक. आणि हा आमचा अमित
आणि हा चिक्कू काय कामाचं आहे?
नाचायला येत नाही. बघा आमच्या इकडचे चाललेत नाचायला आता.
मुकुट वाकडा घातला नाही बघ. तू पण बोल त्याच्यात.
हा. इकडून येत आहेत. हे बघा कसे येत आहेत. गाड्या आहेत पण गाड्या आणत नाही. सगळे येत आहेत. फोटो शूटिंग हे बघा कसे आहेत फोटो, बघा कसे काढतायत. बाईक वाले आम्हाला नाही नाचणार. हे बघा दमलं दमलं, हे इकडे दमलं ते बघा. बघा बघा हे बघा चालक, आमचा चालक. हे बघा हे आमचा ढोलकी पट्टू दाखव, हे चेहरा दाखव. ढोलकी पट्टू हे बघा कसे लपताय ढोलकी पट्टू. हे बघा नाचणारे आहेत, गँगस्टर विंगस्टर कोण नाही.
वा, गाडी किती बसले बघा, नाचा जात होते. चला, आम्ही निघालो. हे बघा, हे आमचे ड्रायव्हर.
असं दाबून ठेवण्याचं लागल तुला. हा, तो घेऊन ये. हा.
आता रामवाडीत जातोय नाचायला.
तू लाजतोस का?
ब्लॉग जोरातच बोलतोय आधी.
जोरात बोलायचा. बाबा व्हिडिओ कॉल.
ड्रायव्हर गोंगाट बघा, बघा चिल्ला पार्टी. एक नाचणारा पुढे बसलाय.
येत आहे ना घरी? हा, घरी येत आहे ना? अरे जे येतात ना माने खास मित्र.
बघा
ए आवाज वाचू नका, रात्री नाचायचा आहे.
इकडे उतारले.
ए एका एकाने आहे.
हे बघा उतारला.
एका एकाने एका एकाने.
हे बघा
अजून फिरव.
आज जिओचा टावर पण रेंज नाही, काय नाही. हे बघा बस स्टॉपला वाडीत पोहोचलोय. हे बघा हे सर्व कपडे घालून आहेत. हे बघा येत आहेत. हा आमचा धानवाला. हे बघा चाललोय आता. गौरीची आरती आहे तिथे. पण बघा किती घाम आला सर्वांना. हे बघा बघा आमच्या नाचातून बाहेर पडले, पाय दुखतोय त्यामुळे, नाही तर हे सुद्धा असतं.
पार्वती पुत्र आला नावास, येतो घरा घरात. श्री गणराया तुम्ही लवकर या, श्री गणराया तुम्ही लवकर या. श्री गणराया श्री गणराया.
आ, पार्वतीचा पुत्र बाला वीरपुत्राचा वादन केला, धड वेगला तो झाला, हस्ती मुखयान उदयास आला, हस्ती मुखाने उदयास आला. आहे दिसाया साधा आम्हा भक्तांचा राजा, श्री गणराया तुम्ही लवकर या. आ, त्याची भक्ती आहे महिमान, सारे देती देवाला मान, सारे देती देवाला मान, सारे देती देवाला मान. शंकरांची लाखो दिलाची बनलाय गान, लाखो दिलाची बनलाय गान, लाखो दिलाची बनलाय गान. हा भक्तांचा वादा, श्री गणराया तुम्ही लवकर या. श्री गणराया तुम्ही लवकर या. आ, बाप्पा सुखाचा दास येतो भक्तांना भेटाया, येतो भक्तांना भेटाया. सारा कैवारी करतो उंदराची स्वारी, करतो उंदराची स्वारी, करतो उंदराची स्वारी.
नाचून चाललोय आता घरी.
बघा, संध्याकाळ झाले आणि इकडून पोरं येत आहेत. हे बघा, सगळी पोरं नाचून आली आता. बघा नजारा बघा आमच्या इकडचा. पाऊस आलाय आणि ह्या लोकांनी छत्र्या नाही आणल्या ना. बघा यांचा हाल बघा. हा भिजतोय लहान पोरगा.
ए नित्या, नित्या, आता बघा ऐक.
बघा, लहान पोरगा भिजतोय. बघा आमच्या इकडचं धरणी पर्यंत बघा, सगळं धरणी पर्यंत बोल. बघा पाठवून येत. बघा संध्याकाळचे आमच्या इकडे आता साडेसहा वाजले आणि बघा, आणि आम्ही जातोय घरी आता.